बाभुळगाव शहरालगत असलेल्या पुष्पक नगरी, गणेशनगर व शहरातील वार्ड क्रमांक बारा मधील एकूण पाच ठिकाणी दिनांक दहा रोजी मध्यरात्री एक ते साडेचारच्या सुमारास चोरट्यांनी वेगवेगळ्या पाच घरी जाऊन चोरीचा प्रयत्न केला, परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरीचे चार प्रयत्न पूर्णपणे फसले. अखेर पाचव्या ठिकाणी वार्ड क्रमांक बारा मधील गोकुल किशन गोपाल बद्दर यांच्या घरी पहाटे सव्वा चार वाजता शिरण्यात चोरट्यांना यश मिळाले. यात शर्मा यांचे घरूनही त्यांच्या हाती काहीच लागले नाही. प्रथमदर्शी या चोरीत एक सोन्याची अंगठी व पाच ते सहा हजाराची रोकड चोरट्यांनी चोरून नेल्याची जोरदार चर्चा झाली. बाभुळगाव शहराच्या बाहेरील भागात अनेक नवीन वस्त्या तयार झाल्या आहेत. यातील गणोरी रोडवरील पुष्पक नगरी येथे मयूर गणेश पिसे व मनोज गुल्हाने यांच्या घरी रात्री एकच्या सुमारास दार तोडून आत शिरण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. हा प्रयत्न फसल्यानंतर लागूनच असलेल्या गणेश नगरातील सागर पोहेकर यांच्या घरी सुद्धा आत शिरण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. तोही प्रयत्न त्यांचा फसला. त्यानंतर पहाटे चार वाजताच्या दरम्यान पुन्हा चोरट्यांनी बसस्थानक रोडवरील वार्ड क्रमांक बारा मधील अफसर शेख यांचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला असता घरातील सर्व सदस्य जागे झाल्याने चांगलीच आरडाओरड झाली. त्यावेळी शेजारीच असलेल्या गोकुल शर्मा यांच्या घरात चोरट्यांनी शिरकाव केला. दिनांक अकरा रोजी सकाळी आठच्या दरम्यान घरी चोरी झाल्याचे शर्मा परिवाराच्या लक्षात आल्यावर पोलिसांना कळवण्यात आले. बाभुळगाव पोलीस निरीक्षक लहुजी तावरे, जमादार दीपक आसकर यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. शेजारील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. या प्रकरणी अधिक तपास बाभुळगाव पोलीस करीत आहेत.